उपमुख्यमंत्री फडणवीसांचे सचिव डॉक्टर परदेशी आता मुख्यमंत्री फडणवीसांचे सचिव. अत्यंत प्रामाणिक व कार्यक्षम सनदी अधिकाऱ्याची साथ फडणवीसांना सोडवेना. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. नव्या महायुती सरकारचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी गुरुवार दिनांक पाच रोजी संपन्न झाला. त्यानंतर शुक्रवारी दिनांक सहा रोजी लगेचच या सरकारने पहिली मोठी बदली केली. अत्यंत प्रामाणिक ज्येष्ठ सनदी अधिकारी डॉक्टर श्रीकर परदेशी यांची नियुक्ती नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सचिव म्हणून करण्यात आली आहे. त्यांच्या नेमणुकीतून आपला कारभार कसा राहणार आहे याची चुणूक नव्या मुख्यमंत्र्यांनी दाखवली आहे. डॉक्टर परदेशी हे उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे सचिव म्हणून आतापर्यंत काम पाहत होते. दोन हजार बावीसला महाविकास आघाडीचे राज्यातील सरकार जाऊन महायुतीचे ते येताच उपमुख्यमंत्री फडणवीसांनी डॉक्टर परदेशींना आपले सचिव म्हणून बारा जुलै दोन हजार बावीसला लगेच घेतलंय. तेथूनच ते आता पुन्हा मुख्यमंत्री फडणवीसांकडे सचिव म्हणून आलेत. दोन हजार एकच्या I A S बॅचचे ते अधिकारी आहेत. जेथे नियुक्ती होईल तेथे आपल्या कामाचा ठसा त्यांनी उमटवलेला आहे. नांदेडचे जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी कारकीर्द गाजवली. यवतमाळ, कोल्हापूर, अकोला येथेही त्यांनी असेच काम केले. सर्वोत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून त्यांना गौरवण्यात आलेले आहे. जलसंधारणावर त्यांचा दांडगा अभ्यास आहे. तेवीस मे दोन हजार बारा रोजी परदेशी यांची पिंपरीचे आयुक्त म्हणून बदली झाली. तेव्हा शहरात अनधिकृत बांधकामाचा सुकाळ होता. मात्र अल्पावधीतच त्यांनी त्याविरुद्ध धडक कारवाई कुणाचाही मुलाहिजा न ठेवता तसेच कुणाचाही दबाव न घेता केली. त्यांच्या पावणे दोन वर्षाच्या कारकिर्दीत शहरात एका विटेचे सुद्धा अनधिकृत बांधकाम करण्याचे धाडस कोणी केले नाही. उलट त्यांनी हजारो बेकायदेशीर बांधकामे बुलडोझर लावून कुणाचाही मुलाहिजा न ठेवता जमीनदोस्त केली. अनधिकृत बांधकामाचे कर्दनकाळ म्हणून त्यांची ही कारकीर्द गाजली. पिंपरी महापालिकेचे ते पहिले आयुक्त होते ज्यांच्या काळात सर्वात जास्त अनधिकृत बांधकामावर हातोडा पडला. त्यातून त्यांची डिमॉलिशन मॅन अशी प्रतिमा तयार झाली होती. डॉक्टर परदेशींचा कामाचा धडाकाच त्यांच्या मुदतपूर्व बदलीला कारणीभूत ठरला. दहा फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी राज्याचे मुद्रांक महानिरीक्षक म्हणून त्यांनी पुण्यात पावणे दोन वर्षातच मुदतपूर्व बदली करण्यात आली. ती तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली असा आरोप त्यावेळी झाला. ती रद्द होण्यासाठी पिंपरी चिंचवडकर रस्त्यावर उतरले. मात्र अशा कार्यक्षम अधिकाऱ्याची गरज राज्यात इतरत्रही आहे असे कारण पवार यांनी त्यावेळी परदेशींच्या बदली संदर्भात दिले. नोंदणी महानिरीक्षक असताना पीएमपीएमएलचे महाव्यवस्थापकीय संचालक म्हणून अतिरिक्त पदभार त्यांच्याकडे होता. प्रभारी पदभार असूनही त्यांनी डबघाईस असलेल्या बेशिस्त पीएमपीएमएलला शिस्त लावली होती. नोंदणी महानिरीक्षक असतानाच त्यांची दोन हजार पंधराला बदली पीएमओत झाली. तेथेही आपल्या कामाचा ठसा उमटवल्याने त्यांना सचिव पदावर बढती मिळाली.
खाजगी कामासाठी डॉक्टर परदेशी सरकारी मोटारीचा कटाक्षाने टाळतात. ते पिंपरीत असतानाही दिसून आले. रजेवर असताना ते गावी आराम बसने जात होते. हेडमास्टर अशीच त्यांची प्रतिमा महापालिकेत होती. गणवेश आवश्यक असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांनी तो सक्तीचा केला होता. अत्यंत शिस्तप्रिय अधिकारी असा त्यांचा दरारा होता. त्यांच्या कालावधीत पालिका कारभारच नाही तर वाकड्यातील काही अधिकारी व कर्मचारी सुद्धा सुतासारखे सरळ झाले होते. पिंपरीतील महापालिका मुख्यालयात आयुक्त कार्यालय हे चौथ्या मजल्यावर आहे. फिटनेस विषयी खूप जागरूक असलेले डॉक्टर परदेशी हे कार्यालयात येताना वा जाताना कधीही लिफ्टचा वापर करत नव्हते. चार मजले जिन्याने ते जात व उतरत होते. त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या बदली त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या बदलीविषयी आपल्याला काय वाटतंय ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.